पिरळे गावचे नेहमी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे धनगर समाज संघर्ष समिती आणि दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष यांनी माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन भूमिका स्पष्ट केली असून त्यांनी माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मोहिते-पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय, असं त्यांनी बोलताना सांगितले. बघा नेमकं दादासाहेब शिंदे बोलताना काय म्हणाले ते.
ते आमच्या Jansatta Marathi स्वागत आहे. तुम्ही धनगर समाज आरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष व दलित पॅंथर या संघटनेचे जिल्हाध्यक्ष या नात्याने तुमची भूमिका काय असेल आता लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
सर्वप्रथम तुम्हाला जय भीम, जय पॅंथर, जय मल्हार, जय शिवराय. आज ह्या इलेक्शनच्या काळामध्ये अ, जे दोन संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी अ, माढा लोकसभेमध्ये मोहिते पाटलांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. जरी विकास महात्मे, खासदार विकास महात्मे हे धनगर समाज संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष असले तरी ते भाजपशी अ, अ, अंगीकृत आहेत, पुरस्कृत आहेत. परंतु आम्हाला काय वाटत नाही भाजपला पाठिंबा द्यायचा, कारण मोहिते पाटलांवरती खरोखरच इथं अन्याय मोठा झालेला आहे. त्यांनी एक आमदार आणि एक खासदार अं, वरिष्ठ नेत्यांच्या सांगण्यावरून या माढा लोकसभेमध्ये दोन निवडून दिले दोन हजार एकोणीस साली. त्याची कुठंतरी पोचपावती मोहिते पाटलांना मिळायला हवी होती, पण तशी मिळालेली नाही. त्यामुळे आम्ही वरिष्ठ नेत्यांना माझ्या मी कळवलेलं आहे, बुवा आम्ही माढा लोकसभेमध्ये मोहिते पाटलांना पूर्णपणे पाठिंबा आहे, त्यांनाच पाठिंबा दिला जाईल. ते कोणत्या जरी पक्षातून उभा राहील तर आम्ही बटन हे त्यांचंच दाबणार आहे, त्यांचं पूर्णपणे काम करणार आहे.
आणि तुमची भूमिका कशी झाली आहे की मोहिते पाटलांना तुमचा पाठिंबा असेल?
मोहिते पाटलांना आमचा पाठिंबा असेल. मी सगळ्या संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं सगळ्याशी विचारविनिमय करून आज हा निर्णय घेतलेला आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.